चा एकविसावा सामना लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. लखनौ सुपर जायंट्सनी तीनपैकी आपले दोन सामने जिंकले आहेत आणि एका सामन्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि तो सध्या पॉईंट्स टेबलमध्ये चौथ्या स्थानी आहे. आणि गुजरात टायटन्सने चार सामन्यापैकी दोन विजय आणि दोन पराभव. गुजरात टायटन्स पॉईंट टेबलमध्ये सातव्या स्थानावर आहे. या दोन्ही टीमामध्ये आज सामना खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटबद्दल ड्रीम इलेव्हनवर माहिती देत असतो. तरी आपण चॅनलवर आमच्या नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण फंटॅसी क्रिकेट खेळत असाल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर मित्रांनो, हा सामना लखनौच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. लखनौची पिच बॅटिंग फ्रेंडली आहे आणि दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला मदत मिळते. एकशे साठ एकशे सत्तर त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. मित्रांनो, दोन्ही टीमामध्ये चार सामने खेळवले गेले आहेत आणि चारही सामन्यात गुजरात टायटन्सनी बाजी मारली आहे. लखनौ सुपर जायंट्स अजूनही गुजरातविरुद्ध खाते उघडले नाही. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. लखनौकडून क्विंटन डिकॉक आणि के एल राहुल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर देवदत्त पडिक्कल, चार नंबरला मार्कस स्टॉयनिस, पाच नंबरला निकोलस पुरन, सहा नंबरला आयुष बदोनी, सात नंबरला कृणाल पांड्या, आठ नंबरला रवी बिश्नोई, नऊ नंबरला यश ठाकूर, दहा नंबरला नवीन उल हक आणि अकरा न नंबरला एम यादव. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून कोण म्हणून लखनौकडून एम सिद्धार्थ येईल. तसेच गुजरातकडून वृद्धिमान शाह आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर केन विल्यमसन, चार नंबरला साई सुदर्शन, पाच नंबरला विजय शंकर, सहा नंबरला राहुल तेवातिया, सात नंबरला ए उमरजाई, आठ नंबरला रशीद खान, नऊ नंबरला नूर अहमद, दहा नंबरला उमेश यादव आणि अकरा नंबरला दर्शन नलकांडे आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मोहित शर्मा येईल लखनौ सुपर जायंट सॉरी गुजरात टायटन्सकडून. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कोणाची टॉप ऑर्डर स्ट्रॉंग आहे, कोणत्या टीमची ताकद काय आहे आणि कोणत्या टीमची कमजोरी काय आहे. तर मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्सची ताकद आहे त्यांचे टॉप ऑर्डर आणि त्यांचे स्पिनर्स. लखनौ सुपर जायंट्सकडून Quinton de Kock, K L Rahul, Devdutt Padikkal, Marcus Stoinis, Nicholas Pooran हे टॉप ऑर्डर आहेत आणि लखनौ सुपर जायंट्सकडे रवी बिश्नोई, कृणाल पांड्या यासारखे स्पिनर्स आहेत आणि यावर्षीचा उभरता हुआ सितारा एम यादव ही लखनौ सुपर जायंट्सची स्ट्रेंथ आहे. तर लखनौ सुपर जायंट्सची कमजोरी काय आहे? लखनौ सुपर जायंट्सकडे एम यादवला असिस्ट करणारे फास्ट बॉलर्स नाहीत. यश ठाकूर त्यांच्या चांगला फॉर्ममध्ये नाही आणि वनडाऊनचा खेळाडू देवदत्त पड्डी पड्डिकल हा चांगला फॉर्ममध्ये नाही आणि मार्कस स्टॉयनिससुद्धा फॉर्मशी झुंजत आहे. तर लखनौ सुपर जायंट्सची ही कमजोरी आहे.
तर गुजरात टायटन्सचे मजबूत स्ट्रॉंग काय आहे, गुजरात टायटन्सची ताकद काय आहे? गुजरात टायटन्सकडे शुभमन गिल, ऋद्धिमान साहा, केन विल्यमसन, साई सुदर्शन, विजय शंकर हे त्यांचे टॉप ऑर्डर आहेत, ही त्यांची ताकद आहे. आणि त्यांचे स्पिनर्स रशीद खान, नूर अहमद हे स्पिनर्स त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. तर त्यांची कमजोरी काय आहे? मोहित शर्मा सोडून त्यांच्याकडे चांगला फास्ट बॉलर्स कोण चांगल्या फॉर्ममध्ये नाही यावर्षी. दर्शन नलकांडे, उमेश यादव, ए उमरजाई स्ट्रगल करत आहेत. तर मित्रांनो, गुजरात टायटन्सची ही कमजोरी आहे आणि गुजरात टायटन्सची ताकद त्यांचे स्पिनर्स आणि त्यांच्या कॅप्टन शुभमन गिल हा आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या मॅचमध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? मित्रांनो, मला वाटते या मॅचमध्ये लखनौ सुपर जायंट्स या यावर्षी गुजरात टायटन्सवर खाते उघडेल. गुजरात टायटन्सचा लखनौ सुपर जायंट्स पराभव करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनल.